माझे वडील मला सांगायचे की जे आम्ही काम करतोय ते तुमच्या वाट्याला येऊ नये. माझ्या आईवडिलांची जी इच्छा होती की आपला मुलगा काहीतरी काहीतरी शिकावा, चांगलं शिकावा, चांगला अधिकारी घडावा, ही त्यांची इच्छा मी पूर्ण करू शकलो. त्यांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू मी देऊ शकलो, त्यांचा संघर्ष मी थांबवू शकलो, त्याचं मला खूप मनापासून समाधान वाटतं. 3500 रुपये मला पे करायचे होते. मग ते पे करताना माझ्याकडे 3500 रुपये नव्हते. त्यावेळी मला अशी माझ्या लाईफमध्ये एकदम बिकट अवस्था आली होती, बिकट परिस्थिती आली होती की मी त्यावेळेस एका हॉटेलमध्ये सुद्धा काम केलं होतं आणि ते पैसे जमवून मी त्यावेळेची माझी 12वीची फी जी आहे ही भरली होती. त्यावेळी मला घरच्यांनी 20,000 रुपये आमच्या गावातील सोसायटीमधूनच कर्ज काढून मला 20,000 रुपये दिले आणि मला म्हणले की तूच जा आणि आता अभ्यास कर. जी जाहिरात येणार होती ती जाहिरात त्यावेळी आलीच नाही आणि 4 महिन्यानंतर माझे ते पैसे जे होते 20,000 रुपये ते पूर्ण संपले. नमस्कार, मी विनायक शिलाताई तानाजी देसाई, छत्रपती शाहू महाराजांच्या कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यातील डोंगराच्या कुशीत वसलेल्या हेदवडे या छोट्याशा गावातून आलो आहे. मी माझी MPSC मार्फत घेण्यात आलेल्या महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा 2019मधून सहाय्यक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये निवड झाली आहे. आज मी तुमच्यासमोर माझा जीवनप्रवास सांगण्यासाठी आलो आहे. माझ्या फॅमिलीमध्ये आई, वडील, माझा लहान भाऊ आणि मी असे आम्ही चौघेजण राहतो. माझी आई ही गृहिणी आहे, माझे वडील हे शेतकरी आहेत. ज्यावेळी मी माझं प्राथमिक शिक्षण हे विद्यामंदिर हेदवडे या माझ्या गावामध्येच मी पूर्ण केलं आहे. मी ज्यावेळी माझं प्राथमिक शिक्षण घेत होतो त्यावेळी माझे वडील हे ऊसाच्या गुऱ्हाळावरती काम करायला जात असत आणि आई हे आमचा सांभाळ करत असत. ज्यावेळी मी प्राथमिक शाळेत असताना माझे वडील मला सांगायचे की जे आम्ही काम करतोय ते तुमच्या वाट्याला येऊ नये, ते तुम्ही काम करू नये, त्यासाठी तुम्ही प्रामाणिक अभ्यास करा आणि चांगले मोठे मोठे तुम्ही व्हा, असे आम्हाला ते त्यावेळी सांगत. त्याच परिस्थिती जाणीव असल्यामुळं मी माझं प्राथमिक शिक्षण घेत असताना खूप प्रामाणिकपणे अभ्यास करत असत आणि त्याचंच मला फळ म्हणून मी पहिली ते सातवीपर्यंत असताना माझा कायम पहिला क्रमांक येत असे. ज्यावेळी माझं प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं त्यावेळी मी माझं हायस्कूल शिक्षण पूर्ण करण्यासाठी महात्मा फुले हायस्कूल कोळवण या ठिकाणी मी गेलो होतो. ते अंतर हे 4 किलोमीटर अंतर होतं. तर त्यावेळी मी माझं ते शिक्षण घेत असताना पायी प्रवास करत असे. मी ज्यावेळी हायस्कूल शिक्षण घेत होतो त्यावेळीसुद्धा माझा 7वी 8वी ते 10वीपर्यंतचा जो शिक्षणाचा प्रवास जो आहे त्यावेळीसुद्धा मी कायम पहिला क्रमांक मिळवला आहे. माझी 10वी संपल्यानंतर मला चांगले मार्क्स मिळाले. मी आमच्या हायस्कूलमधून पहिला क्रमांक मिळवला आणि त्यानंतर मी पुढे सायन्स करायचं की डिप्लोमा करायचं हे माझ्या दोन अपॉर्च्युनिटीज होत्या. त्यावेळी मी ठरवलं, ज्यावेळी माझी इच्छा होती की डिप्लोमा करायचा आपण सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये, अशी माझी इच्छा होती. पण त्यावेळी घरची परिस्थिती अत्यंत बिकट असल्यामुळं त्यावेळची जी माझी फी जी होती ही भरू शकत नव्हतो. त्यावेळी मी ठरवलं की आता मला इंजिनिअरिंग करायचं माझं जे स्वप्न होतं ते त्यावेळी मी पूर्ण होऊ शकलं नाही. मग त्यावेळी मी सायन्सला जाण्याचा निर्णय घेतला. ज्यावेळी माझं सायन्सला ॲडमिशन घेतलं त्यावेळी मी सायन्स KH college Gargoti या ठिकाणी पूर्ण केलं, जे की माझ्या गावातून 12 किलोमीटर अंतर होतं. ते करत असताना आमच्या गावातून गारगोटीपर्यंतचं अंतर हे मी माझ्या सायकलनं पूर्ण केलं आहे. म्हणजे दररोज सकाळी 12 किलोमीटर सायकलनं जायचं, दररोज संध्याकाळी 12 किलोमीटर घरी यायचं. हा प्रवास करताना त्यावेळी माझी अशी परिस्थिती होती की त्यावेळच्या बसचा पास जो होता हा मी काढू शकत नव्हतो. त्यामुळे मी तो प्रवास जो आहे किंवा त्यावेळचं शिक्षण जे आहे सायकलनं पूर्ण केलं आहे. आणि माझी 11वी ज्यावेळी मी सायन्सला ॲडमिशन घेतलं त्यावेळी माझा सायन्समध्ये सुद्धा 11वीला पहिला क्रमांक आला होता. 11वी माझं पूर्ण झालं. त्यानंतर मी माझं 12वीचं शिक्षण जे आहे हे Dudhsagar Vidyaniketan and junior college Bidri या ठिकाणाहून पूर्ण केलं. ज्यावेळी माझी 11वी पूर्ण झाली आणि मला 12वीला बिद्री या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं होतं त्यावेळी अशी कंडिशन होती की त्या ॲडमिशन घेताना मला 3500 रुपये मला पे करायचे होते. मग ते पे करताना माझ्याकडे 3500 रुपये नव्हते. त्यावेळी मला अशी माझ्या लाईफमध्ये एकदम बिकट अवस्था आली होती, बिकट परिस्थिती आली होती की मी त्यावेळेस एका हॉटेलमध्ये सुद्धा काम केलं होतं आणि ते पैसे जमवून मी त्यावेळेची माझी 12वीची फी जी आहे ही भरली होती. आणि मी त्या ठिकाणी 12वीचा अभ्यास केला त्या शाळा कॉलेजमध्ये आणि त्या कॉलेजमध्ये सुद्धा मी टॉप 3मध्ये आलो होतो. त्यानंतर माझी 12वी पूर्ण झाली. आता 12वीनंतर पुढे जे माझं पहिलं स्वप्न होतं की इंजिनिअरिंग करायचं, जे अपूर्ण राहिलं होतं ते परत मला वाटलं की आता इंजिनिअरिंग आपण करायचं. 12वीनंतर चांगले सीटला मार्क्स मिळाले, चांगले 12वीला मार्क्स मिळाले. आता BScला ॲडमिशन घ्यायचं आणि BEला ॲडमिशन घ्यायचं, माझ्या दोन ऑप्शन होते. त्यावेळी मी पहिलं BScला सुद्धा ॲडमिशन घेतलं, कारण की आर्थिक परिस्थिती माझी अशी होती की मी इंजिनिअरिंगची 80,000 फी भरू शकेन की नाही ह्याची मला शंकाच होती. मग त्यावेळी मी BScला ॲडमिशन घेतलं, 8 दिवस BScचं कॉलेज पण केलं आणि त्याचवेळी मी इंजिनिअरिंगचा फॉर्मसुद्धा भरला होता. आता ज्यावेळी इंजिनिअरिंगचा फॉर्म भरला त्यावेळी घरी विचारलं की मला इंजिनिअरिंग करायचं आहे, BE करायचं आहे, तर मग माझी अशी इच्छा आहे की BE करायचं आहे. तर मग घरचे म्हटले की 80,000 फी आपण कशी भरणार. मग त्यावेळेस त्यावेळी माझा मित्र प्रदीप देसाई त्याने मला एक सजेशन दिलं की ज्यावेळी आपण 12वीनंतर BE करतो त्यावेळी एक स्कीम असते गव्हर्नमेंटची की tuition fee waive scheme TFWS, या स्कीममधून जर आपल्याला ॲडमिशन मिळालं तर त्या कॉलेजची फी जी असते ती आपल्याला पूर्ण माफ होते. आणि देवाच्या नशिबानं आणि माझ्या कष्टाच्या मेहनतीचं ते फळ म्हणता येईल की मला त्यावेळी त्या स्कीममधून अशोकराव माने ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्स वाठारतर्फे वडगाव या ठिकाणी ॲडमिशन मिळालं आणि त्या स्कीममधून माझं इंजिनिअरिंग जे आहे हे कंप्लीट मी केलं. ज्यावेळी मी अशोकराव माने ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन वाठारतर्फे वडगाव या ठिकाणी ॲडमिशन घेतलं त्यावेळी त्या 4 वर्षामध्ये फर्स्ट इयर असेल, सेकंड इयर असेल, थर्ड इयर, लास्ट इयर, ह्या चारही वर्षामध्ये मी माझा प्रथम क्रमांक मिळवला होता. प्लस त्या कॉलेजमध्ये जे बी इव्हेंट ऑर्गनाईज केले जायचे त्या प्रत्येक इव्हेंटमध्ये मी सहभागी व्हायचो. प्रत्येक अवॉर्ड जे असतील ते सगळे अवॉर्ड्स मी मिळवले होते. प्लस त्या कॉलेजचा जो best outgoing civil engineering student award जो होता तो सुद्धा मला भेटला. आणि 2016 साली मी त्या कॉलेजमधून माझं ग्रॅज्युएशन जे आहे पूर्ण केलं. मी डिग्रीच्या शेवटच्या वर्षात असताना माझा शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये 6th rank आला होता. ज्यावेळी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं त्यावेळी प्रश्न पडला की आता पुढं काय करायचं, कारण घरची परिस्थिती आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळं आपल्याला पैशाची पुढचं एज्युकेशन जे आहे किंवा ME असेल किंवा MTech असेल हे मी पूर्ण करू शकत नव्हतो. त्यावेळी मला घरची म्हणली, घरच्यांची, माझ्या मित्रांची किंवा आईवडील, पै पाहुण्यांची सगळ्यांची इच्छा होती की आता पुढे शिक्षण हे बंद कर आणि आता काय ते जॉब कर, म्हणजे घरची परिस्थिती जी आहे किंवा घरची आर्थिक जी आपण आर्थिक परिस्थिती आहे ती सुधरेल, त्यासाठी तू काहीतरी आता पैसे कमव आणि घरच्यासाठी हातभार लाव, अशी घरच्यांची इच्छा होती. मग त्यावेळी माझी इच्छा होती, मी ज्यावेळी माझं कॉलेज संपलं त्यावेळी शेवटच्या वर्षात असताना लास्ट शेवटच्या महिन्यामध्ये मला माझ्या कॉलेजमधल्या सरांनी सांगितलं की विनायक तू हुशार आहेस, चांगले मार्क्स मिळवलास आणि सेल्फ स्टडी, मी आतापर्यंत माझं पूर्ण एज्युकेशन जे आहे पूर्ण सेल्फ स्टडीवर केलं, कुठलंही प्रायव्हेट कोचिंग नाही घेतलं, कोणतेही क्लासेस नाही लावले. मी जे काय आतापर्यंत BEपर्यंत जे काय कमवलं होतं, जे काय मार्क्स मिळवले होते ते पूर्ण सेल्फ स्टडीवर मिळवले होते. त्यामुळे सरांची अशी इच्छा होती की तू आतापर्यंत एवढं स्ट्रगल केलास, इतका अभ्यास केलास, तर तू पुढची स्पर्धा परीक्षा एक फील्ड जे असतं ते तू ते निवड आणि तू त्या फील्डमध्ये सुद्धा चांगला अभ्यास करतोस, तुला तिकडे लवकर यश मिळून जाईल. म्हणून मग मी त्यावेळी डिसिजन घेतला की आता आपण MTech तर आपण करणार नव्हतोच. मग प्रायव्हेटमध्ये त्यावेळी मला एका पुण्यामध्ये कंपनीमध्ये एक जॉबची संधी मिळाली होती की त्या ठिकाणी मला 15,000 पगार मला मिळणार होता. मग त्यावेळी घरच्यांची इच्छा होती की ती कंपनी जी आहे मी जॉईन करावी अशी घरच्यांची इच्छा होती. पण माझी इच्छा होती की आता आपण इतका अभ्यास केला आहे, अजून थोडा अभ्यास केला तर आपण स्पर्धा परीक्षा अभ्यास जर केला तर आपण गव्हर्नमेंटमध्ये चांगली नोकरी जी आहे आपण मिळवू शकतो. मग त्यावेळी घरच्यांची इच्छा जॉब कर अशी असताना सुद्धा मी एक मध्यम मार्ग निवडला की आता घरच्यांना पण डावलायचं नाही, घरच्यांना पण निराश करायचं नाही आणि आपण आता आपल्याला आपली जी इच्छा आहे स्पर्धा परीक्षा करायची किंवा गव्हर्नमेंट जॉबचा अभ्यास करायची ती मला करायची होती. मग त्यावेळी मी घरच्यांना म्हटलं की मला अभ्यास करायचा आहे, मला जॉब करायचा नाही आहे, तर मला थोडेफार पैसे ॲडजस्ट करून द्या किंवा थोडेफार पैसे मला मदत करा. त्यावेळी मला घरच्यांनी 20,000 रुपये आमच्या गावातील सोसायटीमधूनच कर्ज काढून मला 20,000 रुपये दिले आणि मला म्हटले की तूच जा आणि आता अभ्यास कर. त्यावेळी मला असं सांगण्यात आलं होतं की त्या 2017च्या वर्षी, 2016 ह्या वर्षी की आता जाहिरात येणार आहे सप्टेंबर ऑक्टोंबरला आणि अभ्यास कर. त्या उद्देशाने मी 4 महिने अभ्यास करायचा या उद्देशाने या फील्डकडे वळलो आणि अभ्यास करता करताच मी घरातून पैसे घेतले आणि मग कोल्हापूर या ठिकाणी मी अभ्यासासाठी आलो. पहिले 4 महिने फुल डेडिकेशन अभ्यास केला. जी जाहिरात येणार होती ती जाहिरात त्यावेळी आलीच नाही आणि 4 महिन्यानंतर माझे ते पैसे जे होते 20,000 रुपये ते पूर्ण संपले. त्यानंतर आता मला प्रश्न पडला की आता काय करायचं. घरच्यांची इच्छा होती की हा जॉब कर, मी तो नाही केला आणि मी स्पर्धा परीक्षा निवडली आणि इकडे अभ्यास करण्यासाठी मी वळलो आणि माझे पैसे जे होते पूर्ण संपले होते. आता काय करायचं? मग त्यावेळी मी ठरवलं की आता आपण जॉब करायचा आणि जॉब करत करत आपला जो एम जे आहे किंवा आपलं ध्येय जे आहे ह्यासाठी आपण प्रयत्न करायचं. त्यानुसार मी नोव्हेंबर 2017मध्ये गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कोल्हापूर या ठिकाणी ॲज अ लेक्चरर म्हणून मी इंटरव्ह्यू दिला आणि त्या ठिकाणी माझं इंटरव्ह्यू सिलेक्शन झालं आणि मला त्या ठिकाणी ॲज अ लेक्चरर म्हणून मी जॉईन झालो. मग ते लेक्चरशिप करता करता माझा MPSCचा प्रवास जो आहे हा मी चालू ठेवला होता, त्यामध्ये कधी खंड पडू दिला नाही. आणि ते दिवसभर मी कॉलेजवर शिकवायला जायचो, सकाळ संध्याकाळ जो टाईम मिळायचा त्यामध्ये अभ्यास करायचो. आणि त्यानंतर मग माझी मार्च 2017मध्ये MPSC जाहिरात आली त्यावेळी मी पहिली पूर्वपरीक्षा परीक्षा दिली आणि मी पहिल्याच प्रयत्नामध्ये पूर्वपरीक्षा पास झालो. आता त्यानंतर प्रश्न मला काही सर म्हणत होते की आता फुल टाईम अभ्यास कर आणि मेन्स दे, पण त्यावेळी पैसे नसल्यामुळं मी ठरवलं की आपण हाच जॉब कंटिन्यू करायचा आणि जो आपली एक्झाम जे आहे, मेन्स जे आहे ह्याची तयारी करायची. म्हणून मी तो प्रवास तसाच कंटिन्यू केला आणि जॉब करता करताच मी मेन्सचा पण अभ्यास चालू ठेवला होता. तो अभ्यास करताना मला खूप अडचणी येत होत्या की टाईम मिळत नव्हता, प्रॉपर गायडन्स नव्हतं किंवा कोचिंग घेतलं नव्हतं. जे मी आतापर्यंत सेम स्टडी केलं होतं तीच सेम प्रोसेस मी फॉलो करत होतो. प्रॉपर गायडन्स नसल्यामुळं त्या मिळत नव्हता कोल्हापूर या ठिकाणी. मग मी त्यावेळी त्या टायमिंगला त्याच फेजमध्ये मी मेन्स जी आहे 2017ची ती दिली आणि मेन्स दिल्यानंतर ज्यावेळी मेन्सचा रिझल्ट आला तर त्यावेळी माझे 10 मार्क्सने माझी ती मेन्स क्लिअर नाही झाली. त्यानंतर परत ठरवलं की आता आपण जॉब करतो आहे आणि एक्झामचा अभ्यास करतो आहे, तर मग फेल्युअर येत होतं, फेल्युअर आलं होतं. आता हा प्रवास करताना माझ्या आत्ताच्या लाईफमध्ये मी आत्तापर्यंत एकदाही फेल न झालेला विद्यार्थी होतो. कायम प्रत्येक वर्गामध्ये, प्रत्येक वर्षामध्ये मी कायम टॉपर यायचो आणि माझ्या आयुष्यातलं पहिलं फेल्युअर जे होतं हे पहिलं फेल्युअर माझं MPSCमध्ये आलं होतं. 2017ला ज्यावेळी माझं फेल्युअर आलं त्यानंतर ठरवलं की आता आपण पुढच्या आता इथून मागं जायचं नाही किंवा हे फील्ड जे आहे सोडायचे नाही, परत आपण अभ्यास करू, परत जोमाने अभ्यास करू, परत त्या जे आपलं एम आहे, जे आपल्या पोस्ट मिळवायचे आहे त्यासाठी प्रयत्न करू. मी म्हणून परत मी तयारीला लागलो आणि परत मग 2007 तो जॉब कंटिन्यू ठेवला. त्यानंतर मार्च एप्रिल या महिन्यामध्ये MPSCची परत 2018ची जाहिरात आली आणि परत मी ठरवलं की परत या एक्झामचा अभ्यास जो आहे हा परत कंटिन्यू करायचा आणि खूप जोमाने करून ह्या वर्षी सिलेक्शन हे व्हायचंच अशी मी तयारी, माझ्या मनाची तयारी केली. आणि त्याच कालावधीमध्ये सलग 2 ते 3 ॲडव्हर्टाइजमेंट आल्या, ज्यामध्ये प्लॅनिंग असिस्टंटची ॲड आली होती, त्यानंतर नगर परिषदेची ॲड आली होती आणि असिस्टंट टाउन प्लॅनिंगची ॲड आली होती. ह्या एकाच महिन्यामध्ये 3 ते 4 ॲड आल्यानंतर मला थोडंसं कन्फ्युजन व्हायला लागलं की आता कुठल्या एक्झामचा अभ्यास करायचा. तर त्यावेळी मग मी ठरवलं की आपण जो कॉमन सिलेबस होता तो नगर परिषदचा आणि MPSC प्रिलिमचा सिलेबस जो आहे हा कॉमन सिलेबस होता आणि प्लॅनिंग असिस्टंट सिलेबस ही एकच एक्झाम होती की डायरेक्ट सिलेक्शन आपल्याला मिळतं. पण त्यावेळी माझ्याकडून एक चूक झाली की मी त्या एक ज्या एक्झाम माझं डायरेक्ट सिलेक्शन होतं त्या एक्झामला फोकस न करता मी जे नगर परिषदेची एक्झाम जी होती आणि MPSC प्रिलिमची एक्झाम होती त्या दोन्ही एक्झामवर फोकस केला की कॉमन सिलेबस असल्यामुळं. मग त्यावेळी मी ठरवलं की आपलं टेक्निकल स्ट्रॉंग आहे तर माझं प्लॅनिंग असिस्टंटला सिलेक्शन होऊन जाईल ह्या भ्रमात मी होतो किंवा थोडासा मला ओव्हर कॉन्फिडन्स थोडा झाला होता. मग त्यावेळी मी थोडा त्याचा टेक्निकलचा अभ्यास कमी केला आणि जो नॉन टेक्निकल सिलेबस जो होता MPSC प्रिलिमसाठी आणि नगर परिषदेसाठी त्याचा अभ्यास मी केला आणि त्यानंतर पहिली नगर परिषदेची एक्झाम दिली. त्याच्यानंतर लगेच 8 दिवसामध्ये प्लॅनिंग असिस्टंटची एक्झाम होती, पण त्यावेळी मला प्रॉपर टाईम नाही भेटला, टेक्निकलचं रिव्हिजन नाही झालं, त्यामुळं मला त्या एक्झाममध्ये प्रॉपर स्टडी करता आला नाही. परत मी मग MPSC त्यानंतर 15 दिवसामध्ये लगेच MPSCची प्रिलिमची एक्झाम होती 2018ची, त्याची एक्झाम दिली. ती एक्झाम दिल्यानंतर मी आता ठरवलं की आता मी माझी एक्झाम, माझं सिलेक्शन जे आहे हे माझं MPSC प्रिलिममधून मी पास होईल आणि परत आता मुख्य परीक्षा द्यायची. त्यानंतर माझा रिझल्ट आला की नगर परिषदचा रिझल्ट लागला. त्याचा रिझल्ट लागल्यानंतर माझं त्या नगर परिषद प्रिलिममध्ये एक मार्क्सनं माझं प्री परीक्षा जी आहे मी पास झालो नाही. त्यानंतर माझा आता एकच, त्यानंतर प्लॅनिंग असेचा रिझल्ट आला, त्याला माझा प्रॉपर अभ्यास झाला नसल्यामुळे त्यामध्ये सुद्धा मला फेल्युअर आलं. त्यानंतर आता मला एकच होप्स आशा होती की आता माझं MPSC prelim 2018चे आहे त्यामध्ये चांगले मार्क्स आले होते की त्याच्यात आपण मुख्य परीक्षा द्यायची, म्हणून मी माझी तयारी चालू ठेवली होती. त्यानंतर MPSC 2018चा प्रिलिमचा रिझल्ट आला आणि त्यामध्ये मी पास झालो. मग त्यावेळी ठरवलं की जी जी चूक आपण 2018ला केली होती की प्रॉपर क्लास नव्हता केला होता, प्रॉपर कोचिंग नव्हतं गेलं होतं, प्रॉपर सब्जेक्टचा सिलेबस जो आहे किंवा प्रॉपर रेफरन्स बुक जे आहेत, नोट्स जे आहेत ते मला अवेल झाल्या नव्हत्या. त्या आता मी ठरवलं की 2018ला मुख्य परीक्षा चूक करायची नाही, म्हणून मी त्यावेळी एक डिसिजन घेतला की मी 2017ला जे एक्झाम देताना मी जॉब करत अभ्यास करत होतो. त्यावेळी मी ठरवलं की आता परत मी जर जॉब करत अभ्यास केला तर मला परत ह्या मुख्य परीक्षेमध्ये चांगले मार्क्स येणार नाहीत किंवा मी यशस्वी होईल की नाही हा मला शंका लागली. म्हणून मी एक खूप मोठा माझ्या आयुष्यातला मोठा निर्णय घेतला की आता गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकमध्ये जो मी जॉब करत होतो लेक्चररचा, तो जॉब सोडायचा आणि पुण्याला जायचं आणि अभ्यास करायचा पुण्याला जाऊन किंवा कोचिंग घ्यायचं. म्हणून मी 2008 ऑगस्ट 2018मध्ये पुण्यामध्ये आलो आणि एका ठिकाणी मी क्लास जॉईन केला. तो क्लास करता करताच मी माझा मुख्य परीक्षेचा अभ्यास जो आहे हा चालू ठेवला होता. आता ज्यावेळी मी कॉलेज कोल्हापूर सोडलं त्यावेळी माझ्याकडे सुद्धा जास्त पैसे होते असं नाही, मी जेमतेम पैसे साठवले होते जे की मी पुण्यामध्ये येऊन माझा पुढचा खर्च जो आहे हा करेन. पण पुण्यामध्ये आलो आणि ज्यावेळी मी क्लास जॉईन केले, थोडे पैसे साठवले होते ते थोडे पैसे घेऊन आलो आणि थोडे माझ्या मित्रांच्याकडनं वगैरे कलेक्ट केले आणि क्लासेसची फी वगैरे भरली आणि पुण्यामध्ये मी 2018चा मुख्य परीक्षेचा अभ्यास हा सुरू केला. तो अभ्यास करता करता काही दिवस क्लास दिवसभर थोडा क्लास करायचो, संध्याकाळी अभ्यास करायचो. मग त्यामुळे जास्त टाईम मिळायचा नाही सेल्फ स्टडी करण्यासाठी. मग त्यावेळी मी 18चा फुल जोमानं अभ्यास पण केला. खूप दिवसातून मॅक्झिमम टाईम जो आहे हा कसा मिळेल मला त्यासाठी मी त्याचा वापर कसा करता येईल त्यासाठी प्रयत्न करत असे. त्यावेळी मी 2018चा अभ्यास केला, मुख्य परीक्षा दिली. ती देता देता काही ठिकाणी मला आर्थिक अडचणी येऊ लागल्या. ज्यावेळी मी पुण्यात राहायचो त्यावेळी इथला खर्च हा जास्त खर्च होता, जो कोल्हापूरशी कम्पेअर केला आपण तर इथं जास्त खर्च यायचा की मग त्यावेळी मला खूप पैशाचे प्रॉब्लेम येऊ लागले. मी जे पैसे घेऊन आलो होतो, थोडे पैसे मी जॉब करून साठवले होते ते मी क्लासेसमध्ये इन्व्हेस्ट केले, थोडे पैसे मी नोट्समध्ये इन्व्हेस्ट केले. मग त्यावेळी मला थोडे पैसे संपले. मग त्यावेळी मला प्रश्न पडला की आता मुख्य परीक्षा जवळ आली आणि आता अभ्यास जो आहे आपल्याला करायचा आहे, पुण्यामध्ये राहायचं आहे, तर काय कसं करायचं. मग त्यावेळी मी ते का ठरवलं की थोडासा पार्ट टाईम जॉब करायचा आणि मग आपला अभ्यास जो आहे आणि मुख्य परीक्षा अभ्यास जो आहे हा कंटिन्यू करायचा. त्यावेळी मी माझा मित्र प्रदीप देसाई यांनी माझे इन्फिनिटी अकॅडमीचे डायरेक्टर श्री गिरीश खेडकर सर यांची ओळख करून दिली आणि त्या ठिकाणी मी पार्ट टाईम जॉब करू लागलो. तो जॉब करता करता माझा मुख्य परीक्षा अभ्यास जो होता 2018चा तो मी कंटिन्यू चालू ठेवला होता. त्यानंतर मी 2018ची मुख्य परीक्षा दिली, त्यावेळी मला चांगले मार्क्स आले, 280 मार्क्स आले.
त्यावेळी मी बऱ्याच क्लासेसमध्ये चौकशी केली, बऱ्याच मित्रांना विचारलं, जे सिनियर्स आहेत त्यांना विचारलं की मला एवढे मार्क्स आले तर माझं सिलेक्शन होईल का किंवा माझं पुढचं जे यश आहे ते मला मिळेल का. तर ते मला बऱ्याच सगळ्यांनी सांगितलं की आता तुझं चांगले मार्क्स आलेत की सिलेक्शन होऊन जाईल असं वाटलं. तर मला थोडी होप्स आल्या होत्या की आता माझं सिलेक्शन होतं आहे, आता थोडासा धीर आला होता. पण ज्यावेळी 2018चा रिझल्ट लागला त्यावेळी कट ऑफ लागला 282 आणि मला जे मार्क्स होते 280. परत मी 2 मार्क्सने फेल झालो होतो. आता त्यावेळी परत प्रश्न पडला की आतापर्यंत आपण पहिली मेन्स दिली 10 मार्क्सने फेल झालो, दुसरी मेन्स दिली 2 मार्क्सने फेल झालो, आता परत काय करायचं, आता जॉब MPSC सोडायची का परत फुल टाईम जॉब करायचा, हा माझ्यासमोर प्रश्न पडला. मग त्याचवेळी मी काही थोडा विचार केला, खूप सर्व गोष्टींचा विचार केला आणि ठरवलं की नाही, आता आपण इथपर्यंत आलो आहे, इथपर्यंत पोहोचलो आहे आपण, तर आता थोडं आणि थोडंसं यश जे आहे थोडंसं अंतरावरती आले तर यातून मागं हटायचं नाही किंवा धीर थोडा सोडायचा नाही, म्हणून मी परत परत तयारी करायची तयारी करायचा मी निर्णय घेतला. आणि ते करता करता मग लगेच 2019ची जाहिरात जी आहे ती मार्च 2019मध्ये ॲड आली आणि आता त्यावेळी चांगल्या जागा आल्या. मग आता ठरवलं की काय पण करून ह्या ॲडमध्ये आपलं सिलेक्शन झालंच पाहिजे. त्यासाठी मी खूप खूप जोमाने त्या एक्झामला फेस करायचा निर्णय घेतला आणि अभ्यास माझा सुरू ठेवला. ते करता करता मी जॉब हा करत होतो पुण्यामध्ये आणि त्यानंतर प्रिलिमचे एक्झाम जी होती ती एक्झामच्या अगोदर मी 1 महिना जॉब सोडला आणि फुल 1 महिना अभ्यास केला आणि प्रिलिमची एक्झाम मी फेस केली आणि पूर्वपरीक्षा जी आहे ही पास झालो. त्यानंतर परत प्रश्न पडला की मुख्य परीक्षा, परत मुख्य परीक्षामध्ये 6 महिन्याचा कालावधी, 5 महिन्याचा कालावधी होता. आता परत त्यावेळी काय करायचं की मागचे 2 MPSC mains ज्या होत्या हा जॉब करून देत होतो आणि त्यामुळे टाईम मिळत नव्हता, त्यामुळं प्रॉपर अभ्यास व्हायचा नाही. आता परत मग सेम कंडिशन जर मी परत अप्लाय केली किंवा परत जॉब जर करायचा घेतला म्हणला तर मग परत मला फेल्युअर येईल. म्हणून मी त्यावेळी एक डिसिजन घेतला की आता फुल 5 महिने जॉब नाही करायचा तर 2 महिने जॉब करायचा, थोडे पैसे साठवायचे आणि मग फुल अभ्यास करायचा, असा मी निर्णय घेतला. आणि त्यावेळी मग 2 महिने फुल अभ्यास करता करता जॉब केला, थोडे पैसे साठवले आणि मग 2019च्या मुख्य परीक्षेला फेस केलं. परत शेवटचे 3 महिने फुल डेडिकेशन अभ्यास केला, दिवसाचे 10 ते 12 तास अभ्यास करत असे. ते अभ्यास करता करता पूर्ण डेडिकेशननं अभ्यासाशी प्रामाणिक राहिलो, कारण परिस्थिती जाणीव होती, कारण सगळा खर्च जो होता इथला राहायचा खर्च किंवा स्टडी मटेरियलचा खर्च हा स्वतः करत असे, त्यामुळं त्या परिस्थिती जाणीव होती. म्हणून मी फुल डेडिकेशननं 3 महिने काय पण केलं की आपल्याला ह्या एक्झाममध्ये सिलेक्शन व्हायचं आहे, मुख्य परीक्षा पास व्हायचं आहे, पोस्ट मिळवायची आहे, म्हणून खूप जोमाने अभ्यास केला. 2019ची मुख्य परीक्षा दिली. आता असं वाटलं होतं की आता लवकरच प्रोसेस पूर्ण होईल आणि आपलं लवकर सिलेक्शन होऊन आपण लवकर जॉईन होऊ असं वाटलं होतं. पण त्याच कालावधीमध्ये कोरोना आला आणि पूर्णच ठप्प होऊन बसलं की मग परत प्रश्न पडला की आता परत कधी पूर्ण जाणार, परत इंटरव्ह्यू आपले कधी होणार, परत सिलेक्शन कधी होणार, हा प्रश्न पडला. म्हणून मी परत मग फुल टाईम त्यावेळी जॉब करायचा निर्णय घेतला आणि मी पूर्ण लॉकडाऊनमध्ये मग काम करतच मी माझा पुढचा इंटरव्ह्यूचा अभ्यास जो होता हा करत राहिलो. कोरोनाची पहिली फेज ज्यावेळी आली त्यावेळी असं वाटलं होतं की आता लवकर फेज कोरोना जाईल आणि लवकर आपले इंटरव्ह्यू होतील असं वाटलं होतं. पण पूर्ण फेज, एक फेज पूर्ण संपली तरी बी इंटरव्ह्यू डेट आली नव्हती. परत कोरोनाची दुसरी लाट आली आणि परत मग असं वाटलं की आता बराच वेळ गेला, त्यामध्ये 1-1.5 वर्ष गेलं, असं वाटलं की खूप टेन्शन किंवा खूप फ्रस्ट्रेशन त्यावेळी येत होतं. मग त्यावेळी माझा पार्ट टाईम माझा जॉब चालू असल्यामुळे थोडंसं धीर वाटत होता की बाबा आपण काहीतरी कमवतो किंवा काहीतरी घरचा खर्च आहे हा आपण चालवतो, त्यामुळे थोडंसं वाटत होतं खर्च आपला निघत होता, पण वाटत होतं की आपला गव्हर्नमेंट जॉब जो आहे किंवा आपलं जे एम आहे, आपलं ध्येय जे आहे हे आपल्याला कधी मिळणार. मग त्यावेळी कोरोनाची दुसरी लाट संपली आणि त्यानंतर मग MPSCनं मुलाखतीच्या तारखा ज्या आहेत ह्या डिक्लेअर केल्या. त्यानंतर मुलाखत घेतली. मुलाखतीसाठी 2 महिने खूप चांगला प्रॉपर गायडन्स घेतला, खूप चांगल्या प्रकारे अभ्यास केला आणि MPSC मुलाखत जी आहे ही मुलाखत दिली. मुलाखत दिल्यानंतर असं वाटत होतं की लवकर मुलाखत संपतील आणि लवकर रिझल्ट लागेल, पण त्यामध्ये सुद्धा बराच वेळ निघून गेला. बराच वेळ दिवस झाले की इंटरव्ह्यू घेतले होते पण रिझल्ट लागत नव्हता. 13 एप्रिल 2022चा दिवस उजाडला आणि ज्या दिवसाची मी गेले कित्येक कित्येक वर्ष वाट बघत होतो की माझा रिझल्ट लागेल, माझं त्या लिस्टमध्ये नाव येईल, त्या दिवस तो त्या दिवशी उजाडला. आणि त्या दिवशी मी नोटिफिकेशन ओपन केलं आणि नाव सर्च केलं, देसाई विनायक तानाजी. त्यावेळी माझ्या नावासमोरचं मी जो माझी पोस्ट जी होती ती मी रीड केली, तर असिस्टंट इंजिनियर ग्रेड बी PWD. त्यावेळी माझ्या डोळ्यामध्ये जे मी बरेच वर्ष म्हणत होतो की आपण या गव्हर्नमेंट जॉबमध्ये सिलेक्शन करायचं आहे किंवा आपलं जे एम जे आहे किंवा गव्हर्नमेंट पोस्ट मिळवायचे आहे, ते माझं जे ध्येय होतं ते मी त्यावेळी मला वाटलं की माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आलं आणि वाटलं की आपलं आज ज्या दिवसासाठी ज्यासाठी आपण आतापर्यंत जे वेट करत होतो तो दिवस जो आहे किंवा तो काळ जो आहे तो त्यावेळी संपला असं वाटलं. आणि त्यावेळी माझ्या डोळ्यातनं अश्रू आले. ज्यावेळी मी माझा रिझल्ट लागला त्यानंतर मी माझा पहिला एक 5 मिनिटे पूर्ण स्तब्ध राहिलो, मला काय सुचेना, माझे अंग असे थरथर कापत होते. त्यानंतर मी घरी फोन केला. ज्यावेळी माझा पहिला फोन ज्यावेळी आईला केला त्यावेळी सांगितलं, ज्यावेळी कॉल केला आईने ज्यावेळी कॉल रिसीव्ह केला त्यावेळी माझ्या तोंडातून मला बाहेर शब्द सांगत सुटत नव्हते की मी पास झालो आहे हे मला सांगताच येत नव्हतं. बराच वेळ ट्राय केला, 10, 15, 20 सेकंद मी पूर्ण बोलण्याचा प्रयत्न करत होतो पण माझ्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. त्यानंतर मग परत मी फोन कट केला आणि परत एक 5 मिनटं रेस्ट घेतली, थोडं पाणी प्यालो, परत थांबलो, परत कॉल केला आणि मग कॉल केल्यानंतर मी परत सांगण्याचा प्रयत्न करू आलो. ते सांगताना माझ्या डोळ्यातनं पूर्ण आनंदाश्रू जे होते ते येत होते. ते सांगताना सांगताना असं वाटत होतं की माझ्या तोंडातून जे मी जे काय याच्या अगोदर परिश्रम कष्ट केले होते, जे काय मेहनत केली होती ते सांगताना मला इतका आनंद झाला होता की डोळ्यातून अश्रू येत होते. आणि मी आईला सांगितलं की मी MPSC परीक्षा पास झालो आहे आणि मला सरकारी नोकरी मिळाली. त्यावेळी जी मोमेंट जी होती ती माझ्या आयुष्यातली सगळ्यात बेस्ट मुमेंट होती. ते मी घरी सांगितलं, घरचे खूप खुश झाले. रिझल्ट लागल्यानंतर त्या दिवशी मी त्या नाईटला फुल रात्री 12 वाजेपर्यंत मी कॉलवर बोलत होतो, सगळ्यांचे कॉल जे ते कॉल रिसीव्ह करत होतो, सगळ्यांना रिप्लाय देत होतो. आणि 12 ते नंतर फुल नाईट मी माझे व्हॉट्सअपचे मॅसेज असतील, टेलिग्रामचे मॅसेज असतील, इंस्टाचे मॅसेज असतील, त्या सगळ्या मॅसेजला मी फुल नाईट रिप्लाय देत होतो. आणि त्या रिप्लाय देऊन मी रात्री 3 ते 4 वाजता त्या दिवशी झोपी गेलो. म्हणजे ज्या दिवसासाठी मी खूप आतुरतेने वाट बघत होतो, ज्या दिवसासाठी मी खूप मेहनत घेतली होती, तो दिवस त्या दिवशी आला होता. त्यानंतर माझ्या दुसऱ्या दिवशी फुल दिवस मग सगळ्यांना मित्रमंडळींना मी भेटलो, सगळ्यांना पेढे वगैरे दिले. आणि त्यानंतर माझ्या गावामध्ये मला कॉल आला की तू उद्या गावाकडे ये. आणि त्यानंतर मग त्या गावात जे मला ज्या दिवसासाठी मी खूप अजून वाट बघत होतो की गावामध्ये जायचं, सत्कार स्वीकारायचं किंवा आपली मिरवणूक असेल, ते त्यादिवशी मला कॉल आला की तू उद्या गावाकडे ये. आणि फक्त मला एवढंच म्हटलं की तू गावाकडे ये, मला काही सांगितलं नव्हतं की काय असणार आहे किंवा कसं सिलेक्शन होणार आहे. मग ज्या दिवशी मी दुसऱ्या दिवशी उठलो पुण्यातून परत गावी गेलो आणि गावी गेल्यानंतर माझ्या पूर्ण गावातून जी गावातील सर्व माझे मित्रमंडळी आहेत, गावकरी आहेत, त्या सर्वांनी माझी पूर्ण गावातून मिरवणूक काढली आणि खूप माझ्या शुभेच्छांचा वर्षाव केला, खूप ठिकाणी माझे सत्कार केले. बरेच लोक जे गावातील नामवंत लोक जे होते किंवा आजूबाजूचे लोक जे होते सर्वजण येऊन मला सत्कार करू लागले. असे माझे गेले त्यानंतरचे 15 दिवस हे कंटिन्युअस माझे सत्कार चालू होते. दररोज माझ्या घरी कोणा कोणते येत होते, दररोज सत्कार करत होते. हा जी मोमेंट मी ज्यासाठी मी आजपर्यंत स्ट्रगल केलं होतं, ते जे स्ट्रगल जे होतं ते ह्या सिलेक्शननंतर जे मला सत्कार केला, माझं जे काय सेलिब्रेशन केलं त्यामध्ये पूर्ण ते कुठे सार्थक झालं असं मला वाटलं. की जी मेहनत घेत आपण जी ज्या गोष्टीवर मेहनत घेतो ते ज्यावेळी आपल्याला फळ मिळतं किंवा आपण यशस्वी होतो त्यावेळी जे आपण घेतलेलं कष्ट जे असतं किंवा मेहनत जी असते त्याचं पूर्ण कुठे सार्थक झालं असं मला त्यावेळी वाटलं. मी आता स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही अभ्यास करताना तुम्हाला खूप अडचणी येतील, खूप स्ट्रगल तुमच्या लाईफमध्ये अनुभवता येतील, पण तुम्ही खचू नका. तुम्ही धैर्याने त्या परिस्थितीला सामोरं जा आणि अभ्यास जोमाने करा. ज्यावेळी तुम्ही अभ्यास करता त्यावेळी तुम्ही तुमच्या अभ्यासाशी प्रामाणिक राहावा आणि राहून मग अभ्यास करा. ज्यावेळी तुम्ही एखादा तुमच्या लाईफमध्ये आर्थिक अडचणी येतील, तुम्हाला असं वाटेल की आता खूप अभ्यास केला आहे, खूप दिवस अभ्यास करतोय, यश मिळत नाही किंवा मला टेन्शन आले, डिप्रेशन आले, ज्यावेळी तुम्हाला असं वाटत असेल त्यावेळी की तुम्ही स्वतः मला समजून सांगा की हेही दिवस जातील. की मी ज्यावेळी मला टेन्शन यायचं, डिप्रेशन यायचं, त्यावेळी कायम स्वतः मला सांगायचो की हेही दिवस जातील. त्यामुळं तुम्हाला तुमचा अभ्यास करण्यासाठी तुमचा जो तुम्हाला जे सेल्फ मोटिवेशन जे लागणार आहे ते तुम्हाला तुम्ही मिळून तुम्ही परत आणि जोमानं त्यासाठी अभ्यास कराल. आता हा अभ्यास करताना तुम्ही महत्त्वाचं एक 5 गोष्टी आहेत की तुम्ही स्वतःचं प्रॉपर प्लॅनिंग करा, टाईम मॅनेजमेंट करा, सेल्फ मोटिवेशन तुमचं असलं पाहिजे, कन्सिस्टन्सी असली पाहिजे आणि तुमचा त्या अभ्यासाकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे हा पॉझिटिव्ह असला पाहिजे आणि तुम्ही मग त्या दृष्टिकोन ठेवून तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आता मी ज्यावेळी अभ्यास करत होतो त्यावेळी माझी आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे मी जॉब करून अभ्यास करत होतो. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यांची आर्थिक परिस्थिती बऱ्याच मित्रांची किंवा बऱ्याच अभ्यास करणाऱ्या मुलांची अशी परिस्थिती असू शकते की त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट असू शकते, ज्यांना पुण्यामध्ये असेल किंवा कोणत्याही ठिकाणी राहण्याचा खर्च जो आहे हा घरून त्यांना मिळत नसेल तर त्यांनी जॉब करून सुद्धा अभ्यास करू शकता, जे की मी केलं होतं. पण तुम्ही ते करताना तुम्ही स्वतःच्या मनाला एक सांगून ठेवा की मला तुमची प्रायोरिटी डिसाईड करा की मला जॉब करायचा आहे पण फक्त माझा राहण्याचा खर्च जो आहे हा निघण्यासाठी जॉब करायचा आहे. तुमची पहिली प्रायोरिटी हे तुमचं ध्येय असलं पाहिजे आणि तुमची सेकंड प्रायोरिटी हा तुमचा जॉब असला पाहिजे. आता हा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना एक महत्त्वाची गोष्ट आपल्या आजूबाजूला असते ती म्हणजे आपले मित्र.
तुम्ही ज्यावेळी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता त्यावेळी आपले मित्र हे चांगलेच निवडा, जे तुम्हाला मोटिवेट करतील, तुमच्या अभ्यासामध्ये तुम्हाला सपोर्ट करतील, अशा मित्रांच्या संगतीत राहून तुम्ही मग अभ्यास करा. जे तुम्हाला निगेटिव्ह पॉईंट, निगेटिव्ह तुमचे निगेटिव्ह पसरवत जर का असतील, तुम्हाला निगेटिव्ह काही गोष्टी सांगत जर का असतील, तुम्हाला डिमोटिवेट करत जर का असतील, तर तुम्ही त्या मित्राची संगत करणं हे चुकीचं राहील. तुम्ही अभ्यास करताना तुमच्यासोबत चांगले मित्र ठेवला तर तुम्हाला लवकर यश मिळेल आणि तुम्ही खूप कॉन्फिडन्सनं, खूप मोटिवेशन तुम्ही अभ्यास करून लवकर यशस्वी व्हाल. ज्यावेळी आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो त्यावेळी आपण आपल्या समाजामध्ये आपल्या पै पाहुण्यांना, आपल्या मित्रमंडळीला आपण सांगत असतो की मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो. तर त्यावेळी त्यांच्या आपल्याकडून खूप अपेक्षा असतात की आपलं सिलेक्शन लवकर झालं पाहिजे, आपण लवकर यश मिळवलं पाहिजे. पण ज्यावेळी तुम्ही असं अभ्यास करता MPSCचा त्यावेळी तुम्ही सर्वांना सांगत बसू नका की मी अभ्यास करतोय, मी ह्या MPSCचा अभ्यास करतोय. तर यामुळे काय होतं की त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या असतात, मग ते तुम्हाला सारखं विचारत जातात की तुझं सिलेक्शन कधी होणार आहे, तू कधी पास होणार आहेस, तू कधी साहेब होणार आहेस, ह्या त्यांच्या खूप अपेक्षा वाढतात. मग त्यावेळी आपल्याला ते खूप वाईट वाटतं. ज्यावेळी आपल्याला स्ट्रगल टाईम असतो त्यावेळी त्यांचं असं बोलणं जे असतं ते आपल्याला खूप टोचत असतं. त्यामुळे तुम्ही अभ्यास कराल, ज्यावेळी तुम्ही अभ्यास करता त्यावेळी तुम्ही काय करता किंवा कुठं अभ्यास करता किंवा तुम्ही MPSC करता हे बऱ्याच लोकांना तुम्ही सांगू नका. जेवढे तुमच्या जवळचे व्यक्ती जे आहेत त्यांना तुम्ही सांगा, जे तुम्हाला सपोर्ट करतील, जे तुमची मेंटल स्टॅबिलिटी जी आहे डिस्टर्ब करणार नाहीत, तुम्ही त्याच लोकांना सांगा आणि तुमचा अभ्यास जो आहे हा तुम्ही करत राहा. काय होतं, ज्यावेळी आपण समाजामध्ये सांगतो त्यावेळी त्यांना खूप अपेक्षा असतात, पण आपण लवकर यश मिळत नसतं याच्या फील्डमध्ये. त्यावेळी समाजाचा विचार करू नका, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा आणि चांगला अभ्यास करा आणि लवकर यशस्वी व्हा. मी तुम्हाला अजूनही सांगू इच्छितो की स्टडी करताना आपल्या मित्राशी किंवा मैत्रिणीशी किंवा तुमच्या कॉम्पिटेटिव्ह अभ्यास करताना तुमचे जे आजूबाजूचे मित्र असतील त्यांच्याशी तुम्ही कम्पेअर करू नका, की तुम्ही स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करा. तुम्हाला लवकर यश कसं मिळेल, तुम्ही का लवकर कसं यशस्वी व्हाल, तुम्ही यासाठी प्रयत्न करा आणि तुम्ही लवकर यशस्वी व्हा. हार्दिक शहा या कवींच्या काही ओळी मला खूप आवडतात. ते म्हणतात, हिंमत आहे तुझ्यात आयुष्याचे शिखर चढण्याची, स्वतःवर विश्वास ठेवून तर बघ, हीच वेळ आहे योग्य पाऊल पुढे टाकून काहीतरी करून दाखवण्याची. घाबरू नकोस, निर्णय घे, यश तुझ्याच हातात आहे. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मी सांगू इच्छितो की तुम्ही ह्या ज्यावेळी तुम्ही अभ्यास करता त्यावेळी सोशल मीडियाचा वापर जो आहे तुम्ही कमीत कमी केला पाहिजे. तुमचे फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल किंवा तुमचे इन्स्टा असेल किंवा अजून कोणते सोशल ॲक्टिव्हिटीज असतील, यूट्यूब असेल, तर त्यावेळी तुम्ही तुमचा कमीत कमी टाईम जो आहे त्यावर स्पेंड केला पाहिजे. तुम्ही तुमचा मॅक्झिमम टाईम हा कसा आपण अभ्यासासाठी देऊ त्यासाठी प्रयत्नशील असलं पाहिजे. प्रयत्न करा, विश्वास ठेवा, अशक्य काहीच नसतं. ज्यावेळी तुम्ही तुमच्या लाईफमध्ये चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट पाहतात, अधिक चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे प्रयत्न करतात, पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नावर, स्वतःवर आणि आपल्या ध्येयावर अतूट विश्वास ठेवतात. तुम्ही संपूर्ण जगाला फसवू शकता, पण तुम्ही स्वतःच्या मनाला कधीच फसवू शकत नाही. त्यामुळे तुम्ही अभ्यासाची प्रामाणिक राहून तुमचा प्रवास जो आहे किंवा तुमचा अभ्यास जो आहे तुम्ही केला पाहिजे. माझ्या आईवडिलांची जी इच्छा होती की आपला मुलगा काहीतरी काहीतरी शिकावा, चांगलं शिकावा, चांगला अधिकारी घडावा, ही त्यांची इच्छा मी पूर्ण करू शकलो. त्यांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू मी देऊ शकलो, त्यांचा संघर्ष मी थांबवू शकलो, त्याचं मला खूप मनापासून समाधान वाटतं. या संपूर्ण प्रवासामध्ये जे मी आज जे काय मी यश मिळवू शकलो किंवा जो मी आज काय अधिकारी म्हणून घडलो, त्या संपूर्ण प्रवासामध्ये मी माझ्या श्रेय जे आहे सर्व माझ्या आईवडिलांना, माझे मित्रमंडळी, पै पाहुणे, शिक्षक वर्ग, त्यांच्यामुळे मी आज हे यश मिळवू शकलो. तर त्यांचा सर्वांचा मी खूप मनापासून आभारी आहे. मित्रांनो, चला मग थकू नका, निराश होऊ नका, मनाला तयार करा आणि सकारात्मकतेने ध्येय मिळवण्यासाठी प्रवासाला सुरुवात करा. जाता जाता एकच सांगेल, मन आहे चंचल नाही ते स्थिर, हरत आहेस तरी तू नको रे सोडू धीर, अपयशाला बघून लक्ष कधी विसरू नको, काटेरी मार्ग असेल पण ध्येय कधी सोडू नको. सर्व मित्रांना त्यांच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.